श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपल्या रेसिपीचे नाव आहे मिष्टी दोही. तर ही बंगाली मिठाई आहे. तर ही म्हणजे दह्याचा प्रकार आहे, गोड दही आहे, याला मिष्टी दोही म्हणतात. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी दाखवते तुम्हाला. खूप छान वाटतं हे करायला रेसिपी आणि खायला तर एकदम मस्तच. तर ही उपवासासाठी आहे, उपवास स्पेशल. तर त्यासाठी इथे मी फुल फॅट क्रीम दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध आहे. हे दूध तापवून घ्यायचे.
अर्धा लिटर.
मी गॅसवरती दूध ठेवले आणि तापत ठेवते. गॅस चालू करू. आता एका साईडला दूध तापते, गॅसची फ्लेम बारीक करूया. आता आपण तोपर्यंत दुसरं साहित्य काय काय करायचं, आपण एका साईडला दूध तापत ठेवलेलं आहे.
तर आता आपण बघू.
आता आपण काय करायचं, असा एक वाडगा घ्यायचा, खाली वरती अशी चाळण घ्यायची, जाळी, त्याच्यावरती असा स्वच्छ कपडा असा ठेवायचा, सफेद स्वच्छ कपडा ठेवायचा धुतलेला, आणि दही घ्यायची. दही घट्ट म्हणजे गाळून घ्यायचे दही. ही बघा मी दही घेतलेली आहे ही. आता ही दही घरी केलेलीच असावी. दही घरी केलेली दही तर चांगलं मिष्टी दही होतं. तर हे आपण असं गाळून आपण हे दही म्हणजे मस्तपैकी त्याचं पाणी काढून घ्यायचं सगळं, म्हणजे घट्ट दही घ्यायचे आपल्याला.
चाळून घेऊ.
तर मी सर्व दही टाकून त्याचं सगळं पाणी काढून घेते. एक तर तुम्ही 1 तास ठेवून द्या असं बांधून पाणी काढा, नाही तर असं घट्ट पिळून त्याचं पाणी काढून घ्या. तर आता आपल्याला काय करायचे, हे याचं असं पूर्ण हे करायचं, याला असं बांधून घ्यायचं घट्ट कपड्यामध्ये आणि असं पाणी असं दाबून दाबून काढूया आपण. एक तर तुम्ही 1 तास असं बांधून ठेवा, पण आता आपण जेवढं निघतं तेवढं आपण काढून घेऊया. आणि असं दाबून दाबून आपण पाणी काढून घ्यायचं आहे बघा, असं दाबून दाबून पाणी काढून घ्यायचं आहे. ह्या दह्याचं असं पाणी निघते, असं दह्याचं पूर्ण असं पाणी निघते बघा. आणि आपल्याला ते घट्ट दही करायचे आहे बघा, तुम्ही बघू शकताय बघा, असं दह्याचं पाणी निघते. असं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. एक तर तुम्ही 1 तास असं ठेवून द्या, नाही तर असं दाबून दाबून काढून पाणी काढून घ्या. आता आपण जरा काढत ठेवूया असं. आणि आपल्याला आता साखर कॅरेमलाइज करून घ्यायचं आहे. तर आपण हे जरा वेळ असंच ठेवूया, तोपर्यंत पाणी निघते. आपण साखर कॅरेमलाइज आपल्याला आता आपल्याला या कढईमध्ये आपण साखर घ्यायची. आता ही साखर ही मी 5 ते 6 टेबलस्पून साखर घेतलेली आहे. आता आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला जशी गोड आवडते त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर ही साखर टाकलेली मी आणि अशी पसरून घ्यायची अशी, आणि याला आपल्याला साखरेलाच कॅरेमलाइज करायचे.
आता हळूहळू आणि मीडियम फ्लेमच, फास्ट करायचंच नाही गॅस, मीडियम फ्लेमवरच आपल्याला साखर ही करून घ्यायची आहे कॅरॅमलाइज. बघा गॅसची फ्लेम स्लोच आहे. आता फक्त आपण त्याला चमचा म्हणजे असं फिरवतच राहायचं, नाही तर मग ती करपेन, आपल्याला करपून पण नाही द्यायचं आहे. फक्त साखर कॅरॅमलाइज करून घ्यायचं आहे. आता ती हळूहळू वितळेल आणि साखर कॅरॅमलाइज होईल. हे बघा आपली साखर कशी हळूहळू वितळायला लागलेली आहे. असं सारखं ढवळतच राहायचं, हळूहळू ती वितळते साखर आणि त्याचा कलर आपल्याला चेंज करायचा आहे, म्हणजे कॅरॅमलाइज करून घ्यायचं आहे. कशी आपली साखर आता वितळली आणि कलर पण कसा चेंज झाला आहे मस्त आपल्याला, कारण मिष्टी दोहीचा कलर असाच असतो, त्यामुळे आपल्याला ते कॅरॅमलाइज करून घ्यायचं आहे छानपैकी. खूप छान रेसिपी आहे ही आणि खायला तर एवढं मस्त लागतं ना गोड दही, म्हणजे ती गोड दही म्हणजे वेगळीच असते मिष्टी दोही, ती बंगाली मिठाईच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळेल ती. हे बघा, गोकुळ अष्टमी असेल तरीसुद्धा तुम्ही हा म्हणजे पदार्थ करू शकता, मस्त गोड दह्याचा आपल्या श्रीकृष्ण बाप्पाला दाखवायला. खूप छान आहे ही मिठाईचा प्रकार आहे आणि कृष्णाला तर दही, श्रीकृष्णाला तर दही आवडतेच आणि आपण या अशा प्रकारे केली तर एकदम मस्तच. हे बघा, आणि उपवासाला पण चालते, म्हणजे कोणाचा उपवास असेल तरी तुम्ही खाऊ शकता मस्तपैकी. आपला कलर कसा असा मस्त चेंज झाला आहे. आता आपण गॅस घालूया, कारण आपल्याला जास्ती करपवायचं पण नाही आहे. आता आपण हे गरम दूध आहे ना ते टाकू याच्यात थोडंसं आणि हलवायचं. असं दूध घालून घेतले आपण. आता याच्यात काही असे हे स्लम्स आहेत असे साखरेचे, ते आपल्याला वितळून घ्यायचे. गॅस चालू करून घेऊया आणि गॅसची फ्लेम बारीकच स्लो ठेवायची. हळूहळू ती साखर ती जमा झाली ना ती वितळून जाईल. बघा तुम्ही कलर किती मस्त आलेला आहे, एकदम सुंदर. आता ही साखर वितळेपर्यंत आपण याला जरा ढवळायचं. आपलं म्हणजे साखर आता वितळलेली, आपण गॅस घालून घेऊया. आता आपल्याला हे दूध म्हणजे कॅरॅमलाइज करून ठेवलेलं दूध, आपल्याला हे दूध थंड करून घ्यायचे. रूम टेम्परेचर कॅरॅमलाइज केलेलं थंड झालेलं, म्हणजे थंड म्हणजे रूम टेम्परेचरला आलेलं आहे, कोमटसारखं आहे. आपलं ते उरलेलं दुसरं दूध आहे, थोडं कॅरॅमलाइज करून घेतलेलं दूध आहे आणि हे वेगळं दूध आहे. आणि हे आपलं आता हे दह्याचं पाणी हे बघा केवढं निघालेलं आहे, बघू शकता. हे बघा दह्याचं पाणी.
तर आता आपण काय करायचं, हे जे दूध आहे ना याच्यामध्ये आपल्याला केसर टाकून घेऊया. केसर आहे ना हे आपण टाकून घेऊया मस्तपैकी. केसर टाकून चांगलं हलवून घेऊया. आपलं हे दूध केसर टाकून आपण आता एका साईडला ठेवूया. आणि हे जे आता आपलं हे जे दही तयार झाले हे आपलं हे बघा घट्ट असं दही झालेलं आहे. आता हा पाणी आपण काय करायचा, पाणी आपण तुम्ही त्याची ताकाची कढी करू शकता किंवा तुम्ही ढोकळ्याचं पीठ भिजवण्यासाठी बेसनमध्ये वापरून त्याचा वापर करू शकता. तर हे फेकून नाही द्यायचं, त्याचा वापर करायचा. असं मी सर्व हे काढून घेतलेलं आहे, हंकरड्याला म्हणतात, हे सर्व काढलं. आता काय करायचं आपण, हे दही आपण फेटून घ्यायचं. आता या दहीला आपण चांगलं मस्त असं पूर्ण असं प्लेन होईपर्यंत असं फेटून घ्यायचं. प्लेन असं मस्त असं फेटून घ्यायचं. हे अर्धा लिटर दुधाचं होतं हे दही केलेलं, त्याचं 1 कप दही झालेलं, त्याचं अर्धा कप झालं ते पाणी काढून. तर हे दही घेतलेलं आहे मी, हे घरी केलेलं दही आहे. तर हे घ्यायचं आणि घरी केलेलं शक्यतो दही घ्यायचं, चांगलं असं फेटून घ्यायचं. त्याला काय करायचे, हे जे आहे आपण जे कॅरॅमलाइज केलेलं दूध आहे ना त्याच्यात घालून घ्यायचं आपल्याला, थोडंसं घालायचं आणि हे आपल्याला चांगलं फेटून घ्यायचे पुन्हा, म्हणजे त्या काय गुठल्या काय असतील ते सर्व मोडून जातील. प्लेन करायचे आपल्याला. असं मस्त असं आपलं फेटून झालेलं आहे पूर्ण असं त्याच्यात. आता काय करायचं आपण, जे आपलं हे जे दूध आहे आपण केसर टाकून ठेवलेलं ते या कॅरॅमलाइज झाले त्या दुधामध्ये मिक्स करायचं सर्व. हे सगळं मिक्स करायचं आणि हे दूध आता आपल्याला या दह्यामध्ये घालायचं आणि जे तयार होईल जे दही ते आपलं मिष्टी दोई, त्यालाच म्हणतात मिष्टी दोई. पण एवढं छान लागतं ना, एक नंबर लागतं. बंगाली मिठाई आहे ते. आपण आता याच्यामध्ये हे घालून घेऊया. आता आपण हे परत असं मिक्स करून घेऊया.
आता आपलं हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता तुमच्याकडे मातीचं भांडं असेल किंवा असे कुल्लड किंवा त्याला हे जे मडकं असतं छोटंसं त्याला कुल्लड म्हणतात, याच्यामध्ये तुम्हाला जर लावायचं असेल तर याच्यात एक नंबर म्हणजे मस्तच मातीच्या भांड्यात लावलं तर, आणि नसेल तरी तुम्ही स्टीलच्या भांड्यात लावलं तरी चालेल दही. आता आपण याच्यामध्ये हे भरून घेऊया असं एक एक. आता आपल्याला याला 8-10 तास आपल्याला असं ठेवून द्यायचं आहे. 8-10 तासानंतर आपल्याला हे म्हणजे झालं ना का आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं. एक दोन तासासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे हे. मग फ्रीजमधून मग काढायचं का झालं आपलं मिष्टी दोही. आता आपण हे असं ओट्यावरती एका साईडला ठेवून द्यायचं, त्याच्यावरती झाकण ठेवून, आणि डायरेक्ट म्हणजे दुसऱ्या दिवशी, आता मी हे रात्री करत आहे, दुसऱ्या दिवशी बघायचं 8-10 तासांनी, आणि मग फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता हे असं मटक्यामध्ये मस्त थंडगार म्हणजे खायला पण खूप छान लागतं. देवाला प्रसाद म्हणून पण तुम्ही हे करू शकता. आता माझे हे 4 मटकी म्हणजे कुल्लड भरलेले आहेत. आता हे आपण दुसऱ्या 4 कुल्लड झालेले आहेत. आता आपण हे छोटंसं स्टीलचं भांडं आहे, ह्याच्यामध्ये मी आता हे उरलेलं काढते. आता या भांड्यामध्ये एवढं झालेलं आहे. आता हे मी झाकण लावून, अशी झाकण असतात ती लावून ठेवून द्यायचं एका साईडला, दमट म्हणजे भागामध्ये असं ठेवून द्यायचं आणि 8-10 तासांनी बघायचं आणि मग फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि मग 1-2 तासांनी फ्रीजमधून काढून खाण्यासाठी तयार. बघा अशी मी झाकण लावून ठेवते आता. आता एका साईडला मी धक्क्यावर ओट्यावरती एका साईडला ठेवून देते. आता आपण हे झाल्यावर सेट झाल्यावरती बघूया. आता आपले 8-10 तास झालेले आहेत आणि आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं आता आपण काढले. आता आपण बघूया. हे बघा आपलं मिष्टी दोही तयार झालेलं आहे. हे बघा, खाण्यासाठी तयार. अशी ही 4 कुल्लड मी सेट केलेली आणि हे स्टीलच्या उरलेले स्टीलच्या याच्यामध्ये ठेवलेलं. आता आपण काय करायचं, याला हे ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू बदाम पिस्ता टाकून त्याला मस्तपैकी सजवायचं आणि खायचं. इतकं सुंदर लागतं ना, देवाला प्रसाद द्यायलासुद्धा पण खूप छान. गोकुळाष्टमीला तुम्ही श्रीकृष्णाला असं करा, मस्तपैकी प्रसाद बनवा आणि द्या. हे बघा, उपवासाला पण खूप छान अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे मिष्टी दोही. आपलं मिष्टी दोही तयार आहे. हे बघा किती छान झाले, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा खाण्यासाठी एवढं एक नंबर झालेलं आहे. बघा इतकं सुंदर झालेलं. तर तुम्ही नक्की ट्राय करा उपवासासाठी खास आणि बाप्पाच्या प्रसादासाठी सुद्धा. गोकुळ अष्टमीला तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.